धुळे जिल्हा माळी समाजाचे नेते, धुळे नगरीचे माजी नगराध्यक्ष समाजभूषण पैलवान आप्पासाहेब हनुमंतराव वाडिले यांचा अमृत महोत्सव अभिष्ट चिंतन सोहळा व महाजन हायस्कूल प्राचार्य व्ही. बी. पाटील यांचा सेवापूर्ती सत्कार कार्यक्रम उत्साहात संपन्न. आज दिनांक 3/4/2025 रोजी धुळे जिल्हा माळी समाजाचे नेते, धुळे नगरीचे माजी नगराध्यक्ष व समाजभूषण पैलवान आप्पासाहेब हनुमंतराव वाडिले यांचा अमृत महोत्सव व अभिष्ट चिंतन सोहळा धुळे शहरातील हिम हॉटेल या ठिकाणी पार पडला. तर त्याचबरोबर याच दिवशी या ठिकाणी महाजन हायस्कूलचे प्राचार्य तथा मुख्याध्यापक व्ही. बी. पाटील यांचा देखील सेवापूर्ती कार्यक्रम या ठिकाणी संयुक्त पार पडला. तर या कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्षस्थानी भाजपचे माजी अध्यक्ष तथा राष्ट्रीय अध्यक्ष, अखिल भारतीय माळी महासंघाचे ॲडव्होकेट संभाजीराव पगारे हे अध्यक्षस्थानी होते. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी विलासराव आप्पा माळी, किशोर माळी, प्राचार्य बी. एच. जाधव, शिवसेनेचे नेते हिलाल माळी, विलासराव पाटील, बी. बी. महाजन, बी. एन. बिरारी, डॉक्टर सुशील महाजन, महाजन हायस्कूलचे चेअरमन मिलिंद सोनवणे, हिम्मत अण्णा माळी, किशोर माळी, आर. के. बापू माळी, राजेश बागुल, गुलाब पैलवान माळी, प्राध्यापक अण्णा माळी, प्राध्यापक विलासराव पाटील, मुन्ना वाडिले आदी सर्वच मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी हनुमंतराव वाडिले अप्पा यांचा अभिष्ट चिंतन सोहळा व प्राचार्य व्ही. बी. पाटील यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा या ठिकाणी उत्साहात पार पडला. यावेळेस अनेक मान्यवरांनी या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केले. तर या प्रसंगी या ठिकाणी कार्यक्रमाचे आभार सुमित माडी यांनी मानले. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी आप्पासाहेब हनुमंतराव वाडिले यांचा अभिष्ट चिंतन सोहळा असल्याने या ठिकाणी केक कापून वाढदिवस हा साजरा करण्यात आला. अभिष्ट चिंतन सोहळा पार पडला. तर त्याचबरोबर प्राचार्य व्ही. बी. पाटील ही सेवापूर्ती झाल्याने त्यांचा देखील सन्मान सत्कार या ठिकाणी करण्यात आला. तर या प्रसंगी या ठिकाणी अनेक माळी समाजाचे विविध मंडळाचे अध्यक्ष, समाज बांधव, विविध पक्ष संघटना पदाधिकारी, सर्व पदाधिकारी, माळी समाज बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर श्री हनुमंतराव वाडिले यांचा 75वा वाढदिवस हा मोठ्या उत्साहात या ठिकाणी पार पडला.
हो जाते हैं दिलचस्प लम्हे अक्सर गुजरते ख्वाबों के जैसे ही हो जाते हैं, हो जाते हैं।
अलविदा ना कहना, अलविदा ना कहना।
कभी अलविदा ना कहना।
कमी बोलतात असं सर्वच जण म्हणत होते, परंतु आप्पांनी सर्वच लोकांना जास्त बोलायला लावून दिलं. सर्वात जास्त बोलून गेलं ना. कमी बोलणाऱ्या माणसाबद्दल खूप लोक जास्ती बोलले, बरोबर आहे. कारण आहे, आप्पासाहेब म्हणजे शांतीसागर. कुस्तीसारख्या क्षेत्रामध्ये असून देखील कुस्ती म्हटलं म्हणजे पैलवान, पैलवान म्हटलं म्हणजे आक्रमक, आणि हे सर्व असताना आप्पा त्याला अपवाद. एक शांतीसागर म्हणून आप्पांची या धुळे जिल्ह्याला नव्हे तर उत्तर महाराष्ट्राला ओळख आहे. त्यांच्या कालखंडामध्ये त्यांनी राज्यामध्ये आपलं या क्षेत्रामध्ये नाव कमवलं आणि परिस्थिती अत्यंत हालाकीची असताना त्यांनी आपल्या या क्षेत्रामध्ये कठोर परिश्रम घेतलं, खूप मेहनत केली आणि एक बलदंड असं शरीर त्यांनी तयार केलं. आप्पांकडे चालत जाणारा माणूस, उभा असलेला माणूस अचानकपणे बघायचा. एक बघण्यासारखं शरीर आप्पांनी, असं पिळदार शरीर ज्याला आपण म्हणतो, ते मेहनतीतून, कष्ट, कठोर परिश्रमातून कष्ट घेऊन त्यांनी ते तयार केलं आणि ते शरीर तयार करून त्यांनी कधी कोणावर अन्याय केला नाही. आता थोडी ताकद आली का आपण लगेच थोडस कोणाचं हिसकवायला बघतो आणि म्हणून त्यांनी आपल्या उभ्या आयुष्यात त्या ताकदीचा गैरवापर कधीच केला नाही. त्या ठिकाणी त्या शाळेची प्रगती असते आणि ही प्रगती पुढे नेण्याचं काम देखील आमच्या पाटील साहेबांनी त्यांच्या कारकिर्दीत केलं. त्यांचा या ठिकाणी निवृत्ती सोहळा या ठिकाणी सर्वांच्या वतीने साजरा होतोय. अतिशय चांगलं काम त्यांनी त्या महाजन हायस्कूलमध्ये उभं केलं. महाजन हायस्कूल एक नामांकित संस्था आहे आणि त्या ठिकाणी अनेक विद्यार्थी चांगल्या प्रकारे घडले, मोठ्या हुद्द्यावर गेले आणि या परिसरातील सर्व लोक त्या ठिकाणी प्रवेशासाठी धाव घेतात. अशा संस्थेला पुढे नेण्याचं काम देखील पाटील साहेबांनी केलं. त्यांना देखील मी या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो, आप्पा साहेबांना शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने या आप्पा साहेबांना पुन्हा शुभेच्छा देऊन थांबतो. जय जय महाराष्ट्र.
आप्पासाहेब हनुमंतजी वाडिले यांना मी आधी नतमस्तक होतो, कारण मी बोलण्यासाठी मुद्दामच खाली उतरलो, कारण त्या पात्रतेचा मी नाही, परंतु आज मला आप्पासाहेबांसमोर हे स्टेज शेअर करण्याची संधी मिळाली म्हणून मी आयोजक आपले उद्यान पंडित विलासजी माळी, आमचे गुरु प्राचार्य बी जाधव सर, किशोर माळी सर, आपला सुमित भाऊ, सर्वांचे मी आधी मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार. धन्यवाद सर. यानंतर मंचावरील आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संभाजीराव पगारे सर, अण्णासाहेब हिलाल माळी, आमचे प्राचार्य बी जाधव सर, प्रकाशजी संताजी माळी सर, आपले विलास माळी सर, नंतर गुलाब भाऊ, नंतर आपले RK माळी साहेब, राजेशजी बागुल साहेब, आमचे बाळासाहेब सोनवणे सर आणि आमचे संस्थेचे अध्यक्ष माननीय आदरणीय भाऊसो मिलिंदजी सोनवणे आणि आपला सर्व समाज बांधव. बंधूंनो, मी माझा सत्कार केला म्हणून मी सर्वांच्या ऋणात राहू इच्छितो. या ठिकाणी फक्त मी माझी कारकीर्द फक्त 2 मिनिटात सांगणार आहे. अशी करतो, मला माहित नाही याचा अर्थ, पण मी आठवीत शिकलेलो आहे संस्कृत या विषयात. अष्टादश पुराणेषु व्यासस्य वचनद्वयं परोपकार पुण्याय पापाय परपीडनम सर्वदेव नमस्कारः केशवाय गच्छति. सुदैवाने इथे कोणाला संस्कृत समजत नसेल असं मी गृहीत धरतो. याचा अर्थ असा होत असेल की ज्याप्रमाणे सर्व नद्या शेवटी सागराला येऊन मिळतात, त्याप्रमाणे सर्व आपला माळी समाज शेवटी या ठिकाणी हिम हॉटेलला येऊन मिळतो. हे मला या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतं. आणि याचं सर्व आणि सर्व आणि सर्व श्रेय फक्त आणि फक्त आप्पासाहेबांनाच जातं. मी जास्त सांगत नाही की या ठिकाणी कोणकोणते कार्यक्रम होतात. आप्पा ते कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणत असतात. मी माझा परिचय थोडक्यात देतो. मी 1978 पासून तर आज 2025, 1978 ते 2025, एकूण 47 वर्ष होतात मित्रांनो. माझा वय आज 58 आहे. 58 पैकी 47 वर्ष मी महाजन हायस्कूलशी निगडीत होतो. 58 वय माझं आहे आणि 1978 पासून मी महाजन हायस्कूलला विद्यार्थी होतो. बोर्डिंगमध्ये राहायचो, सावता छत्रालयामध्ये राहायचो तेव्हापासून तर आज 2025 पर्यंत मी महाजन हायस्कूलशी संबंधित होतो. म्हणजे माझ्या 58 वर्षाच्या 58 वर्ष वयातून 47 वर्ष मी महाजन हायस्कूलशी निगडीत होतो. यावरून माझं महाजन हायस्कूलवर खूप प्रेम होतं. पगार सगळे मिळवतात, नोकरी मिळते, पगार मिळतो, पण माझं जसं आपल्या कुटुंबांवर प्रेम असतं तसं माझं खरोखर माझं हायस्कूलवर हे खूप प्रेम होतं. आणि ते महाजन हायस्कूल सोडताना मला खूप वेदना झाल्या. त्या वेदना इथे न सांगितलेल्याच बरा आणि वेदना सोडून जातो. आणि महाजन हायस्कूल माझ्यासाठी अतिशय प्रिय होती. महाजन हायस्कूलचा पहिला शिक्षक महाजन हायस्कूलचा पहिला शिक्षक आणि आता लागलेला शिक्षक, मी इतका भाग्यवान आहे. महाजन हायस्कूलचा पहिला शिक्षक पण मी ओळखतो, आप्पासाहेब BN Birari sir, जुन्या धुळ्यातले ड्रॉइंग टीचर. आपण सगळे त्यांनाच परिचित आहात. आज सुद्धा ते हयात आहेत. ज्यांनी महाजन हायस्कूल सुरू केले असे बापूसाहेब गदमाई गुरुजी, त्यांना माझा बघण्याचा योग नाही आला, पण त्यांच्या रूपात मी आपले बाळासाहेब असो, मिलिंद भाऊ सोनवणे असो, आप्पासाहेब पंडितराव दलपत माळी असो, आमचे मावसाहेब सदाशिव माळी असो, सगळे मंडळी यांचा मला आशीर्वाद लागला. योग्य योग्य वेळेला योग्य असं मार्गदर्शन लाभलं आणि विशेष म्हणजे योग्य वेळेला योग्य कार्य करण्याची मला परवानगी दिली, म्हणूनच मी या गोष्टी पुढे करू शकलो. मित्रांनो, काही वेळेला आपल्याला काम करण्याची खूप इच्छा असते, पण त्याच्यासाठी आपल्यावर कोणाचा तरी हात पाहिजे असतो. तो हात माझ्याकडे आशीर्वादाच्या रूपात मॅनेजमेंटचा होता, कार्यकारिणी संचालकांचा होता. म्हणून मी माझं हायस्कूल सुरू झाल्यापासून तर आतापर्यंतच्या सर्व संचालक मंडळाचं हार्दिक हार्दिक आभार मानतो, मनापासून धन्यवाद देतो की त्यांच्यामुळेच मी माझ्या प्रगतीचा, मी स्वतःच्या तोंडाने नाही म्हणत की प्रगतीचा काही का अंश असताना मी वाढू शकलो. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे महाजन हायस्कूलचा पहिला शिक्षक ते आत्ताचा शिक्षक या सगळ्यांना मी ओळखतो, जातीने ओळखतो, नावाने ओळखतो. हे एकमेव मी व्यक्ती अशी आहे की याच्यानंतर जी आताची पिढी आहे हे जुन्या शिक्षकांना ओळखत नाही, कारण की मी त्या ठिकाणी शिकत पण होतो आणि शिकवत पण होतो. मग मी विद्यार्थी असो, शिक्षक असो, पर्यवेक्षक असो, उपमुख्याध्यापक असो आणि आता मुख्याध्यापक प्राचार्यापर्यंतचा माझा हा जो लढा आहे, माझा हे जे कर्तव्य आहे, हे मी प्रामाणिकपणे या ठिकाणी पार पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी माझा सत्कार घडून आला, इतकी दिग्गज मंडळी या ठिकाणी आलेले आहे. मी सर्वात प्रथम सर्वांचा ऋणात राहू इच्छितो आणि माझ्या लायकीनुसार जे काही समाजासाठी कार्य असेल ते मी या ठिकाणी नक्कीच करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आयोजकांनी मला या ठिकाणी आप्पासाहेबांबरोबर मंच शेअर करण्याची संधी दिली, त्यांचे मी हृदयापासून आभार मानतो. धन्यवाद.
मला सर्वच व्यासपीठावरील ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर यांना नाव घेण्याची सर्वांची इच्छा आहे, पण वेळेचा अभावी आम्ही ऐन वेळेचे पाहुणे आहेत. सुशील महाजन सर असतील, मी असेल, पण आम्हाला आयोजकांनी बोलण्याची संधी दिली म्हणून त्यांचं मनापासून आभार मानतो. आप्पा, आपला संबंध तसा दुसऱ्या पिढीचा आहे. आता सुशील महाजन सरांनी सांगितलं का बुवा जुनं धुळं आणि मोगलाई हेच धुळं होतं पहिले. त्यामुळे आमचे वडील गेल्या सुमारे 50 वर्षापूर्वी धुळ्यात आले आणि जुन्या धुळ्यातल्या सुप्रसिद्ध सुगंध बिल्डिंग जी होती त्या सुगंध बिल्डिंगमध्ये माझा जन्म झाला. तसं मूळचा मी जुन्या धुळ्यातलाच, पण अण्णासाहेब हिलाल माळी असतील या निमित्ताने गेल्या 50 वर्षाचे संबंध आम्ही आजपर्यंत टिकवू शकलो. अण्णांमुळे आम्ही जुन्या धुळ्याची नाळ आमची वृद्धिंगत आहे. आणि आप्पा, तुमच्याबद्दल लोक सांगतात अण्णासाहेबांच्या तोंडी कायम आपलं नाव असतं. गुलाब पैलवान असतील, अगदी मिलिंददादा असतील, हे सर्व आमच्या वडिलांशी परिचित लोक. पण आप्पा आपल्याबद्दल जो प्रेम, आस्था, जिव्हाळा होता तो श्रमराज्य परिवाराचा हा फार वेगळा होता. आमचे वडील धुळ्यात आले त्यावेळेस जे जुन्या धुळ्यातले गणमान्य लोक होते, तर पहिल्या 3 लोकांमध्ये तुमचं नाव आमचे वडील आवर्जून घ्यायचे. तुमचा आधार वाटायचा आमच्या वडिलांना, कारण आमचे वडील एक मुद्रण कामगार होते. मुद्रण कामगारांची ती युनियन चालवायचे. त्यानंतर ते संपादक झाले, मालक झाले, पण त्यांना कामगारांबद्दल, कुस्ती क्षेत्राबद्दल जिव्हाळा कायम होता त्यांचा. हा पण एक माझा जिव्हाळा आहे, प्रेम आहे, आदर आहे आणि त्यांचा मला आधार असतो. तसा त्यावेळी आमच्या वडिलांना आप्पा तुमचा आधार असायचा, तो आधार आज मला अण्णा देतात. हे आजच्या निमित्ताने आवर्जून सांगावंसं वाटतं. मला आयोजकांनी बोलवलं, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. आणि आप्पा आता दुसऱ्या पिढीचा संबंध मुन्नादादाच्या निमित्ताने आम्ही जपून आहोत. पुनश्च आपल्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त श्रमराज्य परिवाराच्या वतीने आपल्याला शुभेच्छा, सदिच्छा देतो. आपल्याला दीर्घ आयुष्य लाभो. आई जगदंबा आपल्याला भरपूर निरामय आयुष्य जगण्याची अजून संधी देवो ही प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
तर चुकून या कार्यक्रमाला आपण अभिष्टचिंतन सोहळा आणि सेवा गौरवपूर्ती सोहळा नाव दिलं का काय, मला असं वाटतं की आपण याला गुरु शिष्य मेळावा हे नाव दिलं असतं तरी चाललं असतं. तरी यानंतर मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट संभाजीराव पगारे सर यांना विनंती करतो की आपण आपले अध्यक्ष भाषण.
आप्पासाहेब ज्यांचा सेवापूर्ती निमित्त गौरव होतं ते व्ही. पाटील सर, व्यासपीठावर विराजमान हिलाल अण्णा माळी, PB Mahajan sir, Prakash Patil sir, Vilasrao Patil, Mali साहेब, आपले संजय खैरनार, आमचे RK दादा, गुलाब पैलवान, आमचे सोनवणे साहेब, मिलिंद भाऊसाहेब आणि राजेश बागुलजी, तसेच सगळी तोलामोलाची सगळी मंडळी या ठिकाणी आहे. आमचे अखिल भारतीय माळी महासंघाचे पदाधिकारी आहेत, आमच्या भाजपाचे प्रदेश चिटणीस आहेत महाजन साहेब, आणखी सगळ्या वेगवेगळ्या संघटनामधली राजकारणामध्ये काम करणारी सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. सगळ्यांच्या बोलण्यामध्ये एक आलं की या ठिकाणी सर्व प्रवाह जे आहेत ते एका ठिकाणी येऊन मिळालेले आहेत. मित्रांनो, ज्यावेळी सगळे प्रवाह येतात त्यावेळी त्या वेगवेगळ्या प्रवाहामधून वेगवेगळे विचार घेऊन त्या ठिकाणी येतात आणि त्या सगळ्या विचारांना सामावून घेणं हे सामावून घेण्याचं काम जे केलं जातं याला फार मोठं मन लागतं, फार विशाल हृदय लागतं. आणि मग ते विशाल हृदय किंवा फार मोठं मन आप्पासाहेबांकडे आहे आणि म्हणून त्याच्यावर प्रेम करणारी जी काही वेगवेगळ्या विचाराची, वेगवेगळ्या पक्षाची, वेगवेगळ्या संघटनांमधून काम करणारी मंडळी जी आहे ती आज या ठिकाणी एकत्र आलेली आहे. मी पाहतोय गेल्या 2 तासापासून आप्पासाहेबांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी आपण सारखे सगळेजण बोलतो आहोत. अण्णांनी सांगितलं की आप्पा कमी बोलणारे आहेत, पण आपण सगळेजण जास्त बोलणारे आहोत आणि म्हणून सगळे जास्त बोलणारे असल्यामुळे हा कार्यक्रम सातत्याने 2 तासापासून चाललेला आहे. मित्रांनो, आपल्या हिंदू जीवन पद्धतीमध्ये आपल्या जीवनाचे 4 आश्रम सांगितलेले आहेत. ब्रह्मचर्याश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम म्हणतात. साधारणतः प्रत्येक आश्रम जो आहे हा 25-25 वर्षाचा हा आपल्या संस्कृतीने मानलेला आहे. आणि म्हणून पहिला जो आश्रम आहे 25 वर्षाचा त्याला ब्रह्मचर्याश्रम असं म्हणतो. आपल्या संस्कृतीमध्ये पूर्वापार चालत आलेला जर काही आपण सगळा अभ्यास जर केला तर असं दिसून येईल की या ब्रह्मचर्याश्रमामध्ये बल आणि अभ्यास किंवा ज्ञान आणि बलाची उपासना केली जायची. म्हणजे ज्यावेळी गुरुगृही जायचे, आश्रमांमध्ये जायचं, तर त्यावेळी दोन्ही उपासना केल्या जायच्या. ज्ञानाची उपासना केली जायची आणि बळाची देखील उपासना केली जायची. हे शरीर 100 वर्ष तंदुरुस्त राहावं यासाठी बलाची उपासना केली जायची. आणि ज्ञानाची उपासना का केली जायची? जीवन कसं जगायचं, कोणत्या पद्धतीने जगायचं यासाठी ज्ञानाची उपासना केली जायची. आणि या ठिकाणी ज्ञान आणि बल या दोघांच्या संदर्भामधले या ठिकाणी कार्यक्रम आपण आयोजित केले आहे. एका बाजूला शक्ती आहे, एका बाजूला बुद्धी आहे, असं माझ्या दोन्ही बाजूला बसलेल्या या दोघे व्यक्तींचा कार्यक्रम आपण या ठिकाणी करतोय. मी मगाशी म्हणालो की ब्रह्मचर्याश्रमामध्ये या दोन गोष्टींची उपासना करतो. आपल्याला माहित नसेल पण अनेक आपल्या ग्रंथांमध्ये सांगितलेलं आहे की जर आपण 25 वर्ष वयापर्यंत शरीर जर चांगलं जोपासलं तर ते शरीर 100 वर्षापर्यंत ते नीट राहू शकतं. त्यातल्या त्यात ज्यावेळी आपण निर्व्यसनी राहतो, कुठल्याही प्रकारचा मांसाहार करत नाही, त्यावेळी 100 वर्षापेक्षा जास्त जगण्याची शक्यता असते. म्हणून मी आप्पासाहेबांचं अभिष्टचिंतन करताना ते शतायुषी होतील याच्याबद्दल माझ्या मनात काही शंका नाही. एक तर आपल्याला आपण अनेक जण टीव्हीवर बघतो, डॉक्टर संग्राम पाटील नावाचे आपले नंदुरबार जिल्ह्यातले एक डॉक्टर आहेत, ते लंडनमध्ये सध्या असतात आणि त्यांची पोस्ट एक आली होती आणि त्यांनी एक जागतिक सर्वे असा सांगितला होता की जगामध्ये जी माणसं जगतात या जगण्यामध्ये त्यांनी ॲव्हरेज लाईफ काढलेला आहे. तर ज्या 60 वयाच्या 60 वर्षापर्यंत जगणाऱ्या माणसांचं प्रमाण जे आहे हे 60 वर्षानंतर जे राहतात ते 11% माणसं राहतात.
म्हणजे 60 वर्ष वय जे ओलांडतात ते फक्त 11% ही व्यक्ती ज्या आहेत या 60च्या पुढे जातात. 65 नंतर देखील फक्त 7% लोक पुढे, 7% लोक जातात आणि 70 नंतर 4% लोक फक्त 70 वर्षाच्या 70 ओलांडतात. आणि मला या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो की आप्पासाहेब हे 4 टक्क्यामधले आहेत आणि आप्पासाहेब त्याच्या पुढे नक्की जातील, कारण 80च्या पुढे जर जाणारे असतात ते 2% माणसं राहतात. आणि मला असं वाटतं की आप्पा हे 100 नक्की गाठतील. या आपल्या वर्णाश्रमाप्रमाणे त्यांनी जे काही त्यांच्या ब्रह्मचर्याश्रमामध्ये जे शरीराला जो काही त्या ठिकाणी व्यायाम दिलेला आहे, शरीराचं जे काही कसरत केली आहे, त्याचा उपयोग त्यांना आपलं सुदृढ शरीर, चांगला बांधा आणि उत्तम आरोग्य हे त्यांना त्यामुळे लाभलेलं आहे. आणि त्यामुळे तुमच्या माझ्या मनात त्यांच्या शतायुषी होण्याविषयी कुठली शंका असता कामा नये. इगो तीन अक्षरी शब्द आहे. त्याच्यामध्ये इगोच्या विषयी इंग्रजीमध्ये असं म्हटलं आहे, ego is a three letters word. Ego is only three letters word, but it spoils the 12 letters word. That is called relationship. Relationship मध्ये 12 अक्षर आहेत. इगो हा तीन अक्षरी शब्द आहे, पण तो इगो जर असला तर तो 12 अक्षरी शब्द म्हणजे संबंध खराब करतो. आयुष्यामध्ये जे काही माणसाचे संबंध असतात ते स्पॉईल होतात. आणि मला असं वाटतं की हा इगो जो आहे या आप्पांच्या वाऱ्यालाही तो कधी आलेला नाही. आणि इगो नसल्यामुळे हा माणूस कायम विनम्र राहिलेला आहे, विनयशील राहिलेला आहे. मी त्यांच्या एकेरीचा उल्लेख करतो कारण माझं वय त्यांच्या बरोबरीचं आहे. आम्ही दोघं 75 मध्ये आहोत, त्यामुळे मी आप्पांचा एकेरी म्हटलं तर मला काही त्याचं हे वाटणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की हा माणूस ज्याने कधी इगो बाळगला नाही, अंगामध्ये शक्ती असलेली, आता हल्ली तर असं असतं की ज्याच्यात ताकद असली ना तर तो लगेच असं चालायला लागतो की नाही, आणि ते चालणं आणि आपण सहजरित्या चालणं, त्या बॉडी लँग्वेजमध्ये सुद्धा आपल्याला फरक दिसून येतो. ज्याच्यात इगो असतो तो आपला बेडकासारखा फुगून चालतो आणि ज्याच्यात इगो नसतो तो आपला डौलदारपणे, ज्याच्याकडे सगळेजण पाहत, हाथी चले अपनी चाल, कुत्ते भुके हजार, अशा पद्धतीने तो चालत राहतो. आणि आप्पा ते डौलदारपणे चालणाऱ्यांमधले हे एक सन्माननीय व्यक्ती आहेत. आणि म्हणून हा माणूस सगळ्यांना हवाहवासा का वाटला? Man should be a good listener असं म्हणतात इंग्रजीमध्ये, की माणूस हा चांगला श्रोता असला पाहिजे. आणि आप्पा हे चांगले श्रोते आहेत. अनेकदा असं होतं की माणसाचं ज्यावेळी संभाषण आपण करतो त्यावेळी आपल्याला अनेकदा काही व्यक्तींना असं असतं की दुसऱ्याला ते बोलूच देत नाही, म्हणजे स्वतःचं म्हणणंच ते पुढे ढकलत असतात, पुढे मांडत असतात किंवा तेच बडबड करत असतात आणि त्यामुळे समोरची जी व्यक्ती आहे त्याला काय म्हणायचं हे ऐकूनही घेत नाही.
आणि त्यामुळे जीवनाच्या सामाजिक जीवनामध्ये असं म्हटलेलं आहे की जो चांगला श्रोता असेल तो चांगली व्यक्ती होऊ शकते. आणि चांगला श्रोता कोणता असतो की जो समोरच्याचं म्हणणं ऐकून घेतं. याच्यामध्ये दोन कारणांनी ते उपयुक्त असतं की ज्यावेळी एखादा माणूस दुसऱ्याचं ऐकून घेतो त्यावेळी सांगणाऱ्याला असं वाटतं की माझं म्हणणं सगळं याने पूर्णपणे ऐकून घेतलेलं आहे. आणि जो ऐकणारा जे ऐकून घेतो त्या व्यक्तीचं सगळं म्हणणं ऐकल्यानंतर त्याच्याविषयी मग त्याला काय निर्णय घ्यायचा तो विचार करून मग निर्णय घेतो. आणि म्हणून त्या व्यक्तीला नीटपणे कुठल्याही प्रकारे गैरसमज न होता तो निर्णय नीटपणे देऊ शकतो आणि त्याची परीक्षण करू शकतो. आणि हे काम आप्पांनी सातत्याने लोकांचं आधी ऐकून घेतलेलं आहे आणि मग आपले निर्णय दिलेले आहेत.
ज्योतिबा फुले उत्सव समिती धुळे शहर यांच्या वतीने मी विनंती करतो की माळी समाजाच्या सर्व संघटना आणि सर्व बहुजन समाजांनी त्या मिरवणुकीसाठी नक्की उपस्थित राहावे ही उत्सव समितीच्या वतीने विनंती करतो. तसेच त्या उत्सव समितीसाठी साजरा करण्यासाठी जर कोणाला आर्थिक सहकार्य करायचं असेल तर ते देखील आपण करावं अशी मी सर्वांना विनंती करतो.